अ, नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही माझ्या व्हिडिओ पाहताय. साहजिकच आहे, कुत्र्याचा आवाज जास्त भुंकताना येतो. मग कुत्रा का भुंकतोय पाहिजे तुम्हाला? हे कुत्रा आहे, पाळीव प्राणी असला पाहिजे, त्याचं काय उदाहरण आहे? तर या कुत्र्याने तो घरातील असणारा विषारी जातीचा नाग बघितलेला आहे आणि तो अजूनही कुत्रा काय करतोय बघा. तर अशा रीतीने विषारी जातीच्या नागाला आपण पकडून सुरक्षितरित्या बरणीमध्ये भरलेलं आहे. साहजिकच या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं असेल की एखादा पाळीव प्राणी आपल्या घरामध्ये मांजर असेल, कुत्रा असेल, हे का पाळलं पाहिजे. आणि त्यांनी या नागाला बघितलं आणि मोठ्याने भुंकायला त्यांनी पाहिलं त्या ठिकाणी विषारी जातीचा आत्ता सर, पण साहजिकच त्यांनी तिथलं काढायचं बघितलं आणि त्यावेळेस त्यांना कळलं की हा नाग आहे. अं, ह्या नागाला आपण सोडायला चाललोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.